देता येईल.
दिनांक सोळा जुलै रोजी संध्याकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान उंदवडीमध्ये एका विवाहित महिलेचा काही इसमांनी घरात घुसून खून केला होता. त्याबाबत करमाळा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा हा तपास हा आव्हानात्मक होता. त्या दरम्यान आमच्या करमाळा पोलीस स्टेशनच्या टीमने अथक प्रयत्न करून सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो की तो त्या मयत महिलेचा नवराच असून की त्याने सदर खून खून केल्याची माहिती मिळाल्याने त्याला प्रथम ताब्यात घेतले असता त्याला प्रथम ताब्यात घेतले असता त्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी त्याच्या काही मित्रांना किंवा सराईत गुन्हेगारांना सदर महिलेस मारण्याची सुपारी दिली होती हे तपासात निष्पन्न झालं. त्या इतर आरोपींची नावं निष्पन्न झाल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात एकूण सहा आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून सदर गुन्ह्याचा तपास हा करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री विनोद घुगे हे करत आहे.
याच्यामध्ये साधारण किती रुपयांची सुपारी दिल्याचं उघड प्रकरण आहे?
सध्या तपास सुरू आहे, पण साधारणतः सात ते आठ लाख रुपयांची सुपारी दिल्याचं सध्या तरी प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. गुन्ह्याचा सखोल तपास चालू आहे, ते आणखीच काय नक्की आहे ते माहिती होईल.
किती आरोपी आतापर्यंत अटक केली?
सहा आरोपींना अटक केलेली आहे. जेवढे निष्पन्न सगळे आरोपी झाले त्यांना आतापर्यंत सहा आरोपींना अटक केलेली आहे. अजूनही गुन्ह्याचा तपास चालू आहे.
हत्यार कोणतं वापरलं होतं साहेब?
त्या धारदार शस्त्र वापरलं होतं. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आणि त्याचं कारण नेमकं खून करण्यामागचं असं स्पष्ट कारण सापडले?
सध्या एवढं सांगता येणार नाही. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तपास आणखी आपल्याला माहिती आहे.